नमस्कार मी संतोष वाडके उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आज आपण आहोत बोरखेडी तालुका रिसोड आणि जिल्हा वाशिम या ठिकाणी होय हे वाशिम जिल्ह्यातीलच गाव आहे बोरखेडी ज्या गावामध्ये गावा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत कायापालट झालेला आहे म्हणजे आपल्या राज्यामध्ये जो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवला आला होता तर त्या अंतर्गत दीपक भाऊ आहेत विजय भाऊ आहेत यांनी या ठिकाणी शेडनेट घेतलेले आहेत आणि हे शेडनेट घेऊन आता तुम्हाला चार पाच वर्ष झाली या पाच वर्षामध्ये सध्या तुमचं चार एकरावर इथे शेडनेट उभा आहे आणि आपण अनेक ठिकाणी शेडनेटमध्ये भाजीपाला घेताना आपण पाहतोय त्या जमिनीमध्ये कोणी लाल माती टाकत रोगराई होऊ नाही म्हणून परंतु आता दीपक भाऊच्या शेतामध्ये आपण पाहू शकतोय की हे जमिनीवर पीक नाही आहे तुमचं बरोबर पूर्ण प्लास्टिक बॅग मध्ये आहे तुम्ही जमिनीच्या ऐवजी तिथं कोकोपीट वापरलंय आणि त्या झाडाला पाहिजे तेवढं पाणी पाहिजे तेवढं खत